काल माझे एक पार्सल आलेलं आहे, ते आज मी खोलणार आहे. तुम्हाला दाखवते काय आहे ते. बलून मी शिवांच्या बर्थडेसाठी डेकोरेशन मागवलं आहे. घरात थोडं ऑलरेडी डेकोरेशन आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं अजून डेकोरेशन मागवलेलं आहे. डेकोरेशनसाठी साहित्य आहे घरात. हे छोटा भीमसाठी चार्ट आलेला आहे हॅपी बर्थडेचा, छोटा भीमचा. हे बलून आलेले आहेत. आणि हे छोटा भीमचे स्टिकर आलेले आहेत. तुम्हाला मी ओपन करून दाखवते ते. हा एक स्टिकर आहे आणि छोटा भीमचा छोटा भीमचा सगळा सेट आहे हा. ही आहे चुटकी. <laughs> बापरे, हा छोटा भीम, ही पूरी फौज है उसके साथ, और एक छोटा भीम, और ये शायद उसका ऊपर लटकाने के लिए है वो वाला. हे असं सगळं सामान आलेलं आहे ह्याच्यात, तुम्ही बघू शकता. मी थोडंच सामान ह्यावेळेस बर्थडेला मागवलेलं आहे, त्याचं कारण ऑलरेडी घरात त्याचे भरपूर साहित्य शिल्लक आहे डेकोरेशनचं. अजून एक छोटा भीम आहे इकडे, हा एक छोटा भीम आहे. छोटा भीमचे पोस्टर खूप आलेले आहेत. हा एक, हा एक, दोन कॅपवाला, हा म्युझिक हा ऐकतोय, हा एक तीन, हा राजू चुटकी, हे पण स्टिकर.
आणि ही हॅपी बड्डेचा हे एवढं साहित्य आलेलं आहे. आणि ते डेकोरेशन केल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच कसं डेकोरेशन झालेलं आहे ते. बलून वगैरे लावल्यानंतर एवढं साहित्य सगळं आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. बलून पण भरपूर आलेले आहेत, बलूनची क्वांटिटी भरपूर होती त्यात. हेच दाखवायचं होतं. एक ऑगस्टला शिवांचा बड्डे आहे आणि त्याच्यासाठी मी तयारी करत आहे. थोडेसे डेकोरेशन मागवलं आहे. Thank you. मला फक्त एवढंच दाखवायचं होतं.